छेड काढली याचा जाब विचारण्यासाठी गेलेले माझे पती विजय मुगुळखोडे यांचा खून आरोपी ऋषिकेश उर्फ बाळा गोपाळ गुजरे व त्याच्या साथीदारांनी केला होता. यामध्ये फक्त ऋषिकेश गुजरे यालाच अटक केली आहे. मात्र संशयित गणेश आवळे, राहुल कांबळे, रुपाली गुजरे, बनाबाई कांबळे, बाळाबाई गुजरे, रंगबाई गुजरे हे अद्यापही मोकाट फिरत आहेत. त्यांनाही अटक करावी अशी मागणी मयत विजय यांच्या पत्नी मीनाक्षी मुगुळखोडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. अठरा मे दोन हजार पंचवीस रोजी कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुका हरोली येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर येथे सार्वजनिक जागेच्या ठिकाणी पाणी भरत असताना संशयित आरोपी ऋषिकेश गुजरे व त्याच्या अन्य साथीदारांनी आपली छेड काढली होती. दुसऱ्या दिवशी ही बाब पती विजय यांना सांगण्यात आली होती.
मीनाक्षी विजय मुगुळखोडे, राहणार हरोली, बेघर वसाहत, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर. अ, मिस्टर आणि आम्ही म्हणजे माझी छेडछाडीबद्दल विचारायला गेल्यावर माझ्या मिस्टरांचा धारदार शस्त्रांनी खून केला. त्याच्यामध्ये सह आरोपी आहेत राहुल कांबळे, गणेश आवळे आणि त्याबरोबरच बाकीच्या चार महिला आहेत, रुपाली गुजरे, बनाबाई कांबळे, रंगूबाई गुजरे आणि बाळाबाई गुजरे. या सर्वांनी मिळून कट कारस्थान करून माझ्या मिस्टरांचा मर्डर केलेला आहे. ह्याची दाद मागण्यासाठी आम्ही शिरोळ पोलीस स्टेशनमध्ये गेलो होतो, पण तिथं आमची दाद घेतलेली नाही आहे. प्रत्येक वेळेला आम्ही जेव्हा जाईल तेव्हा प्रत्येक वेळेला ते म्हणायचे की नाही, ते पाण्यासाठी झालेलं आहे, छेडाछेडीचं काही त्यांनी मेन्शन त्याच्यात केलंच नव्हतं. आणि दुसरी गोष्ट, आम्ही जेव्हा पण विचारायला गेलो ते तेव्हा प्रत्येक वेळेला त्यांनी जे आरोपी आहेत त्यांचीच बाजू घेऊन सांगतात की तुम्ही ह्या सहा महिलांना, हे दोन आरोपी, अ, दोन जेंट्स आणि लेडीजना अटक केलं की ते आरोपी त्यांना जामीन मिळेल, तो सही सलामत सुटेल, असं प्रत्येक वेळेला आम्हाला त्यांनी अ, प्रत्येक वेळेला आमची बाजू अ, हे केलेली आहे, डावललेली आहे आणि त्यांना सपोर्ट करत आहे. गावामध्ये त्या लोकांची दहशत वाढलेली आहे. ते घरासमोरून येतात जातात, रागाने बघतात, प्रत्येक वेळेला सारखं सारखं दारावरून जातात. हे सुद्धा आम्ही गायकवाड साहेबांना पोलीस स्टेशनमध्ये विचारायला गेलतो, मी, आमच्या सासूबाई वगैरे, आम्ही सगळीजण महिला. तर तिथं आम्हाला व्यवस्थित वागणूक दिलेली नाही आहे. म्हणजे आरेतुरेची भाषासुद्धा बोलली आमच्या सासूबाईंना वगैरे आणि तिथनं आम्हाला अपमानास्पद वागणूक देऊन बाहेरसुद्धा काढले. मला एवढी विनंती आहे की हा जो गुन्ह्याचा शोध आहे तो व्यवस्थित होत नाही आहे तपास, त्यामुळे माझी विनंती आहे की हा गुन्ह्याचा जो शोध आहे तो क्राईम ब्रांचला द्यावा. आणि माझी मुख्यमंत्र्यांना पण एक विनंती आहे की मला, माझ्या कुटुंबाला, माझ्या मिस्टरांना न्याय मिळावा ही विनंती आहे.